नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच आत्ताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी, अधिवेशन राज्यातलं पावसाळी अधिवेशन कधी घ्यायचं यावर आता महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सुद्धा उपस्थित आहेत. विधानभवनामध्ये होणाऱ्या या बैठकीमध्ये संसदीय कामकाज मंत्री अनिल परब उपस्थित आहेत. अधिवेशन ऑगस्टमध्ये होणार की पुढे ढकललं जाणार हाही प्रश्न आता निर्माण झालेला आहे. पावसाळी अधिवेशन ऑगस्ट महिन्यात होणार आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये यावर आता चर्चा सुरू असल्याचं कळतंय. विधान विधानभवनामध्ये एका महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही या बैठकीला उपस्थित आहेत आणि त्यासोबतच संसदीय कामकाज मंत्री अनिल परब सुद्धा बैठकीला उपस्थित असल्याचं कळतंय. त्यामुळे पावसाळी अधिवेशन नेमकं कधी होणार, ऑगस्टमध्ये होणार की सप्टेंबरमध्ये होणार, ते याच्या बैठकीमधून स्पष्ट होणार आहे आणि या बैठकीकडे त्यामुळेच अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणून बघितलं जात आहे. आणि या सगळ्यामध्ये आपण बघितलं तर प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री असतील किंवा मंत्री असतील हे आपापल्या मतदारसंघामध्ये आहेत आणि या पार्श्वभूमीवर सगळे आमदार सुद्धा आपापल्या मतदारसंघामध्ये कोरोनाच्या या काळामध्ये काम करताना दिसत आहेत आणि त्यामुळे अधिवेशन कधी घ्यावं यावर आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संसदीय कामकाज मंत्री यांच्यामध्ये बैठक सुरू आहे. त्यामुळे अधिवेशन ऑगस्टमध्ये होणार की पुढे ढकललं जाणार, मग ऑगस्टमध्ये होणार की सप्टेंबरमध्ये, यावर आज चर्चा केली जाते. आता ही सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. राज्यात कोरोना विषाणूचा संसर्ग सुरू असल्यामुळे पावसाळी अधिवेशन ऑगस्ट महिन्यापर्यंत पुढे ढकलण्यात आलं होतं, पण आता परिस्थिती नियंत्रणात असली तरी संकट पूर्णपणे टळलेलं नाहीये. त्यामुळे नियोजित ऑगस्ट महिन्यातही पावसाळी अधिवेशन होईल का असा सवाल निर्माण झालाय, किंवा सप्टेंबर महिन्यापर्यंत आणखी पुढे ढकललं जाणार का हे आजच्या बैठकीनंतर समोर येणार आहे. याच संदर्भामध्ये आज संसदीय कामकाज सल्लागार समितीची बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये मुख्यमंत्री uddhav thackre, संसदीय कामकाज मंत्री अनिल परब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा उपस्थित आहेत. तसंच पक्षांचे विधिमंडळ गटनेते सुद्धा या बैठकीला उपस्थित असल्याचं कळत आहे. कोरोना संसर्गामुळे संभाव्य पावसाळी अधिवेशन कमी दिवसांचं असणार आहे, पण ते कधी घ्यायचं याचाच निर्णय आजच्या बैठकीमध्ये होणार आहे आणि या महत्त्वाच्या बैठकीला सुरुवात सुद्धा झालेली आहे. त्यानंतर पुढची बातमी मुंबईतल्या पावसासंदर्भातली आहे, कारण मुंबईकरांसाठी पुढच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये मोठा पाऊस लागणार असल्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. मुंबईसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे, त्यामुळे पुढचे अठ्ठेचाळीस तास धोक्याचे असल्याचं कळतंय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. हवामान विभागानं पावसाचा हा अलर्ट जारी केलेला आहे.
आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय, मुंबईकरांसाठी पुढील अठ्ठेचाळीस तास हे काही का धोक्याचे असण्याची शक्यता आहे, कारण येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. मुंबईत मुसळधार पाऊस कोसळण्याचा अंदाज आहे. आपण बघतोय आज पहाटेपासूनच मुंबईमध्ये सगळ्याच भागांमध्ये मोठा पाऊस असल्याचं पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणासंदर्भात मंत्री अशोक चव्हाण यांनी एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. मराठा आरक्षणाबाबत प्रत्यक्ष सुनावणी व्हावी अशी सरकारची भूमिका असल्याचं अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांची आरक्षणाबाबतची विधानं चुकीची असल्याचा आरोप सुद्धा अशोक चव्हाण यांनी केलेला आहे. सरकारची तयारी पूर्ण आहे, कागदपत्रांची पूर्तता सुद्धा पूर्ण आहे. अशोक चव्हाण यांनी या सगळ्याला उत्तर देत चंद्रकांत पाटील आणि देवेंद्र फडणवीस यांना टोला सुद्धा लगावलेला आहे. तर देवेंद्र फडणवीस यांच्या आरक्षणाबाबतची विधानं चुकीची असल्याचं सुद्धा प्रत्युत्तर अशोक चव्हाण यांनी दिलेलं आहे. मराठा आरक्षणाबाबत प्रत्यक्ष सुनावणी व्हावी अशी सरकारची भूमिका असल्याचं कळतंय. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी न्यूज एटीन लोकमतला एक्सक्लुझिव्ह मुलाखत दिलेली आहे आणि या मुलाखतीमध्ये त्यांनी uddhav thackre यांच्याबाबत एक महत्त्वाचं विधान केलेलं आहे. मुंबईमध्ये थांबून सगळ्याकडं सगळ्या राज्यभर लक्ष दिलं पाहिजे, मात्र मुख्यमंत्र्यांनी थोडंसं फिरायला हवं असंही ते म्हणाले. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी इतर राज्य सरकारांशी जुळवून घेत असतात, पण त्यांच्या इतर सहकाऱ्यांची मतं वेगळी असावीत असंही ते म्हणाले. सोबतच राम मंदिराबाबत कुठलाही वाद नसल्याचंही त्यांनी यावेळेला स्पष्ट केलं.
सिन्सिअरली काम करणारे आहेत, त्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. माझा सल्ला फक्त त्यांना एकच आहे की थोडं बाहेर पडा. मला हे मान्य आहे की एकंदर करोनाच्या संकटाचं स्वरूप बघितल्याच्यानंतर कोणते बसून एका ठिकाणी अधिक लक्ष दिलं पाहिजे, पण ते पहिल्या महिना दोन महिन्यात ठीक होतं. आता हळूहळू कधी ते विदर्भात काही ठिकाणी जाऊन यावं, मराठवाड्यात काही ठिकाणी जाऊन यावं, पश्चिम महाराष्ट्रात जाऊन यावं, त्याची उपयुक्तता होईल आणि लोकांचा विश्वास होतो. आज काय या करोनामध्ये लोकांची जी भीती आहे ती घालवली पाहिजे. त्याच्यात आम्ही लोक जोपर्यंत जात नाही तोपर्यंत ते होत नाही. त्या दृष्टीने त्यांची काळजी घेतली पाहिजे. राहुल गांधी राहुल गांधी माझ्या मते त्यांनी थोडा प्रवास वाढवला पाहिजे. त्यांनी सुरुवातीला केला असं एक सुरुवातीच्या काळात ते हिंडत होते. मला आता असं वाटतं की आता हळूहळू प्रशासनाच्या संदर्भात आणि स्थानिक प्रश्नांच्या संदर्भात अधिक जाणकारी घेण्याच्यासाठी त्यांनी आपला प्रवासाचा सगळा म्हणजे कालखंड कार्यक्रम हा वाढवला पाहिजे आणि डायलॉग केला पाहिजे. जे पूर्वी ते करत असेल त्याचा उपयोग नक्की होईल. आज नेतृत्व मला माहिती नाही, कारण मी नरेंद्र मोदींना पाहतो जवळून, कधी कधी सुसंवादही होतो. साधारणतः त्यांची इच्छा असते की शक्यतो राज्य सरकारच्या कामात असा हस्तक्षेप करू नये.
पण त्यांच्याबरोबर सगळ्या पक्षातल्या त्यांच्या सहकाऱ्यांची तशीच भावना असेल असं दिसत नाही आणि त्यामुळेच मग कमलनाथ झाले तर त्यांना कसं घालवता येईल, इकडं त्यांना कसं घालवता येईल, इथं उद्धव ठाकरेंना कसं त्रास देता येईल, हे काम अखंडपणाने चाललं आहे.
विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस बोलतायत, थेट जाऊयात.
अभी अभी अर्थमंत्री निर्मला जी सीतारमन इन्होंने कल जो जानकारी दी, उस जानकारी के अनुसार जीएसटी का सर्वाधिक कंपेंसेशन ये महाराष्ट्र को मिला है। उन्नीस हजार दो सौ करोड़ रुपया केंद्र सरकार ने जीएसटी कंपेंसेशन के तहत महाराष्ट्र को दिया है। और ऐसा करते समय जीएसटी सेस में जितना पैसा होता है उतना ही देने की जरूरत होती है, लेकिन सेस में पैसा नहीं था तो केंद्र सरकार ने अपने कंसोलिडेटेड फंड से पचहत्तर हजार करोड़ रुपया सेस को देकर और राज्यों को और विशेष रूप से महाराष्ट्र को ये पैसा दिया है। इसलिए जो लोग केंद्र सरकार पर लगातार आरोप लगाते रहते हैं, मुझे ऐसा लगता है कि अब उन्होंने केंद्र का आभार भी व्यक्त करना चाहिए। इसके साथ साथ आरटीआई के एक कार्यकर्ता अनिल गलगली, इन्होंने जो इंफॉर्मेशन आरटीआई में प्राप्त की, उसके तहत जो पीएम केयर में अलग अलग राज्यों को मदद हुई है, उसमें भी सर्वाधिक मदद ये महाराष्ट्र को हुई है। और इसलिए जो पीएम केयर के ऊपर सवालिया निशान उठाते थे, मुझे ऐसा लगता है उनको जवाब प्रधानमंत्री जी के इस पीएम केयर के माध्यम से महाराष्ट्र को मिली मदद के माध्यम से मिला है। मैं प्रधानमंत्री जी का और अर्थमंत्री जी का बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं।
आज बीएससी की बैठक में क्या हुआ अधिवेशन के संदर्भ में?
देखिए, उसके बारे में आधिकारिक तौर पर सरकार की ओर से घोषणा होगी, संसदीय कार्य मंत्री करेंगे, लेकिन जहां तक जो बैठक में निर्णय हुआ है उसमें अधिवेशन पोस्टपोन करने का निर्णय लिया गया है। और सरकार की ओर से एक बात कही गई थी कि लिमिटेड लोगों में अधिवेशन लिया जाए, लेकिन हमने उसमें बहुत स्पष्ट किया कि हम सरकार को सारे तरीके से मदद करेंगे, लेकिन लिमिटेड लोगों में अधिवेशन लेना ये संविधान में नहीं बैठेगा। किसी भी विधायक का अधिकार हम छीन नहीं सकते और इसलिए वॉलेंटरीली कोई नहीं आता है तो अलग बात है, पर आप आइए और आप मत आइए ऐसा हम नहीं कह सकते। और मुझे ऐसा लगता है कि वो सरकार ने मान्य किया है, इसलिए अभी अधिवेशन पोस्टपोन हुआ है। अधिवेशनाच्या संदर्भात आता अधिवेशन पोस्टपोन करण्याचा निर्णय हा बीएसी मध्ये घेण्यात आलेला आहे. सप्टेंबरमध्ये ते घेण्याचा निर्णय आला आहे.
सरकारच्या वतीनं एक अजून प्रस्ताव होता की लिमिटेड लोकांमध्ये अधिवेशन घ्यावं, चाळीस बेचाळीस लोकांनाच परवानगी द्यावी. त्याच्यावर मी अगदी स्पष्टपणे आम्ही विरोधी पक्षाच्या वतीनं भूमिका घेतली की असं संवैधानिकदृष्ट्या हे करणं योग्य होणार नाही, कारण अधिवेशनात सम्मिलित होण्याचा संवैधानिक अधिकार प्रत्येक आमदाराला आहे आणि तो नाकारता येणार नाही. त्यामुळे तुम्ही या आणि तुम्ही येऊ नका असं आमदारांना सांगता येणार नाही. त्यामुळे जेव्हाही अधिवेशन घ्यायचं आहे, व्हॉलेंटरीली जर एखादा आमदार आला नाही तर त्याला ती सूट आहे, पण तुम्ही येऊ नका असं जर म्हटलं तर ते प्रोसिडिंगही इनव्हॅलिड होईल. त्यामुळे मला वाटतं आता याची या संदर्भातला तो आता निर्णय होणार नाही आहे आणि सप्टेंबरमध्ये आता हे अधिवेशन होईल, त्याची जी काही घोषणा आहे ती सरकारच्या वतीनं केली जाईल.
चंद्रकांत दादा बोलले की शिवसेनेला जर उपस्थित झाली तर पुन्हा एकदा आमच्याकडे ते येऊ शकतात. एकंदरीत या सगळ्यावर पुन्हा एकदा
बघा, चंद्रकांत दादा जे बोलले ते एका प्रश्नाच्या उत्तरात ते बोललेले आहेत. त्यावेळी त्यांनी स्पष्ट केलेलं आहे की आमचं हे ठरलंय की आता आम्ही यापुढे भारतीय जनता पक्ष म्हणून लढणार आहोत आणि भारतीय जनता पक्ष स्वबळावर निवडणुका लढेल. त्याच्यावर जो प्रतिप्रश्न आला त्याच्यावर ते बोललेले आहेत. म्हणून मी अगदी स्पष्ट करतो, आमच्याकडनं शिवसेनेला कुठलाही प्रस्ताव नाही, शिवसेनेकडनं आमच्याकडे कुठलाही प्रस्ताव नाही. त्यामुळे या संदर्भातली आता कुठलीही चर्चा आमच्या समोर नाही.
बकरीद को लेकर एक तरफ जो है फेवरेटिज्म दी जा रही है, कल दो दो मीटिंग हुई और राम मंदिर को लेकर सवाल उठाए जा रहे हैं.
देखिए, पहली बात तो यह है कि राम मंदिर के संदर्भ में वहां पर भूमि पूजन होगा और हम लोग जहां जहां है वहां धूमधाम के साथ, लेकिन कोरोना के सारे रिस्ट्रिक्शंस को देखते हुए अपनी अपनी जगह पर हर्षोल्लास आनंद मनाएंगे. करोड़ों करोड़ों हमारे जो हिंदू हैं और जो प्रभु श्री राम को मानने वाले लोग हैं, इनकी मनोकामना पूरी हो रही है. ये बात अलग है कि कोई ये अगर मांग कर रहा है कि इसको ई भूमि पूजन किया जाए, इसको आ, हम लोग वीडियो कॉन्फ्रेंसिंग के थ्रू भूमि पूजन करें, मुझे ऐसा लगता है ये मांग एक और एम I am ने की है और शायद वैसी बात हमारे मुख्यमंत्री जी ने कही है. तो मुझे बड़ा आश्चर्य लगता है कि एम I am और मुख्यमंत्री जी ये एक ही बात क्यों कर रहे हैं, लेकिन उनकी बात उनके तक सीमित है. हमारा स्पष्ट मानना है कि ये भूमि पूजन अच्छे से होना चाहिए, कोरोना का फिजिकल डिस्टेंसिंग ध्यान में रखते हुए, लेकिन पूरी शानो शौकत के साथ ये भूमि पूजन होना चाहिए, ऐसा हमारा बिल्कुल स्पष्ट मत है.
आज आज शरद पवार ने कहा है कि ये जो भूमि पूजन है इसमें भीड़ ज्यादा नहीं होनी चाहिए कोरोना की वजह से, तो इसे आप कैसे देखते हैं?
असं आहे की राम मंदिराचं भूमिपूजन हे पूर्ण योग्य प्रकारे त्याच ठिकाणी झालं पाहिजे. ही करोडो करोडो हिंदूंची आस्था आहे, तीच सगळ्यांची भूमिका आहे. केंद्र सरकारने आणि विशेषतः ट्रस्टनं हे अतिशय स्पष्ट केलेलं आहे. सर्व प्रकारचं फिजिकल डिस्टन्सिंग ठेवून कोरोनाच्या संदर्भातले सगळे काही नियम आहेत ते पाळून हे भूमिपूजन केलं जाणार आहे. केवळ दोनच लोकांनी मागणी केलेली आहे. एक इम्तियाज जलील यांनी एम I am तर्फे मागणी केली आहे आणि परवाच्या आपल्या इंटरव्ह्यूमध्ये माननीय मुख्यमंत्रीजी या ठिकाणी असं बोलले आहेत. पण या दोघांचं जरी हे मत असलं की ई भूमिपूजन करावं किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर भूमिपूजन करावं, तरी करोडो करोडो हिंदूंचं स्पष्ट मत आहे की पंतप्रधानांनी जागेवर जाऊन भूमिपूजन केलं पाहिजे. सगळे नियम पाळले जातील, गर्दी कुठेही होणार नाही आणि योग्य प्रकारे भूमिपूजन होईल.
Sir, Hindi.
देखिए, चंद्रकांत पाटिल जी ने जो वक्तव्य किया वो एक प्रश्न के, एक सवाल के जवाब में उन्होंने उस बात को कहा है. पहली बात तो यह है कि हमारे राष्ट्रीय अध्यक्ष जी ने बहुत स्पष्ट रूप से कहा है कि अगला चुनाव भारतीय जनता पार्टी अपने बलबूते पर लड़ेगी. और जहां तक शिवसेना के साथ वापस साथ में आने का सवाल जो आप कर रहे हैं, अभी न कोई प्रस्ताव हमने उनको दिया है न उनका कोई प्रस्ताव है और इसलिए इसके ऊपर कोई चर्चा ही नहीं हो सकती.
एक महत्त्वाचा विषय
आपण बघितलं, आमच्याकडून सेनेला कोणताही प्रस्ताव नसल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. चंद्रकांत पाटील यांनी काल केलेल्या विधानावर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. सेनेकडूनही कोणताही प्रस्ताव नाही आणि आमच्याकडूनही सेनेला प्रस्ताव नाही आहे, त्यामुळे एकत्र येण्याचा संबंध नाही आहे. चंद्रकांत पाटील यांनी एका प्रश्नाच्या उत्तराला दिलेली ती प्रतिक्रिया होती असं सुद्धा देवेंद्र फडणवीस.
आरक्षणाबद्दल दोन दिवसाचं विशेष अधिवेशन घ्यावं अशी मागणी आम्ही केली. बराच वेळ त्याच्यावर समितीमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर मग त्यांनी माननीय सभापती आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असं अधिवेशन आम्हाला घेणं शक्य नाही. मी त्या बैठकीतून सभात्याग करून बाहेर आलो आणि परत आपल्या माध्यमातून सांगतो की मराठा आरक्षणाच्या टिकवण्याच्या अनुषंगानं सरकार काय करणार आहे या जनतेला कळावं म्हणून दोन दिवसाचं विशेष अधिवेशन घ्यावं अशी मागणी केलेली आहे. धन्यवाद.
आपण बघितलं, मराठा आरक्षणासंदर्भात सुद्धा दोन दिवसांचं अधिवेशन घ्यावं अशी मागणी विनायक मेटे यांनी केलेली आहे. तर त्याआधी देवेंद्र फडणवीस बोलले. राम मंदिराचं भूमिपूजन भव्य दिव्य पद्धतीनं होणार असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. तर जीएसटीच्या परताव्याबाबत त्यांनी सुद्धा महाराष्ट्राला सर्वाधिक जीएसटीचा परतावा मिळाल्याचं सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणाले.
यानंतर सर्वांना प्रतीक्षा असलेली एक महत्त्वाची बातमी म्हणजे दहावीचा निकाल उद्या दुपारी एक वाजता जाहीर होणार आहे. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या दहावीचा निकाल बुधवारी एकोणतीस जुलै रोजी जाहीर होणार आहे. दुपारी एक वाजता हा निकाल जाहीर होणार आहे. त्यामुळे दहावीच्या विद्यार्थ्यांची त्यांच्या पालकांची प्रतीक्षा संपलेली आहे. अद्वैत मेहता आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अद्वैत,
संदीप, आपल्याला माहिती आहे की बारावीचा निकाल नुकताच लागला होता आणि दहावीचा निकाल हा एकतीस जुलैच्या आत जाहीर केला जाईल असं सूतोवाच केलं होतं. त्यानुसार आता तो बुधवार एकोणतीस तारखेला एक वाजता विद्यार्थ्यांना बघायला मिळणार आहे. बारावीचा बारावीची जी परीक्षा ती निर्वेधपणे पार पडली होती, मात्र दहावीचा एक पेपर जो होता भूगोलाचा तो पेपर रद्द करण्यात आला होता, कारण कोरोनाच्या प्रादुर्भावाला सुरुवात झाली होती आणि त्यामुळं भूगोल या विषयात इतर जे विषय आहेत त्याच्या सरासरी इतके गुण दिले जाणार आहेत. त्यामुळं निकालाबद्दल सगळ्यांनाच उत्सुकता आहे. या अशा प्रकारे काय फरक पडणार आहे निकालामध्ये त्याची उत्सुकता उद्या एक वाजता शमेल आणि अर्थातच निकाल लागल्यानंतर परवा दिवशी तीस तारखेपासून पुढच्या ज्या प्रोसेस आहेत, झेरॉक्स कॉपी, छायाप्रती असतील, गुणपडताळणी असेल, पुनर्मूल्यांकन असेल, त्या सगळ्या सुरू होतील. अर्थात त्या यावेळी सगळ्या ऑनलाईन होणार आहेत. कुठेही विभागीय मंडळाच्या कार्यालयामध्ये गर्दी करायची नाहीये विद्यार्थ्यांनी आणि त्यामुळं उद्या दुपारी एक वाजता विद्यार्थ्यांना इंटरनेटच्या माध्यमातून त्यांचा जो निकाल आहे तो पाहायला मिळणार आहे.
हम्म हम्म
आणि अकरावीच्या प्रवेशाची सुद्धा प्रक्रिया जी आहे ती सुरू झालेली आहे या आधीच कॉलेजेसच्या स्तरावरती.
हम्म
आता विद्यार्थी निकालानंतर विद्यार्थ्यांना सुद्धा वेध नक्कीच वेध असतो की कधी कॉलेज सुरू होत आहेत. अर्थातच कॉलेज कधी सुरू होणार आहेत हे कुणालाच माहीत नाही आहे, परंतु निदान निकाल जो रखडलेला होता कोरोनाच्या मुळे तो भले एक महिना उशिरा का होईना परंतु आता
अगदी विद्यार्थ्यांनी दहावीच्या पालकां दहावीचे जे विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या पालकांसाठी समाधानाची बाब आहे असंच म्हणावं लागेल. धन्यवाद अद्वैत, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर पुढची बातमी बघूयात. वीज बिल माफी संदर्भात जी बैठक घेण्यात आलेली होती ती फक्त चर्चेविना सं चर्चा करून संपलेली आहे. त्यामध्ये अंतिम तोडगा निघालेला नाही आहे. याचं कारण म्हणजे त्या एम ई आर सीचे जे संचालक आहेत ते परदेशामध्ये आहेत, ते उद्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सहभागी होणार आहेत आणि त्यावेळेला अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये नितीन राऊत, नवाब मलिक, वर्षा गायकवाड, जितेंद्र आव्हाड, अनिल परब यांच्यामध्ये बैठक झाली. यामध्ये चर्चा झाली आणि अंतिम निर्णय मात्र होऊ शकलेला नाही. यानंतर बघूयात पुढची महत्त्वाची बातमी. वाढीव वीज बिलाबाबत तातडीनं निर्णय घेण्याचं आवाहन आणि इशारा राज ठाकरे यांनी दिलेला होता. त्याला परिवहन मंत्री अनिल परब यांनी उत्तर दिलेलं आहे. कोण कोणत्या स्टाईलनं उत्तर देतंय किंवा आंदोलन करतंय हे मला माहीत नाहीये, पण सरकार जनतेच्या बाजूने असल्याचं यावेळेला अनिल देशमुख यांनी म्हटलेलं आहे.
वीज बिलाच्या बाबतीमध्ये मनसे गप्प राहील अशी चुकीची समजूत सरकारनं करून घेऊ नये असा इशारा राज ठाकरे यांनी दिलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी तात्काळ या विषयामध्ये लक्ष घालावं अशी मागणी सुद्धा राज ठाकरे यांनी केली आणि त्याचबरोबर वीज बिलामध्ये सूट द्यावी नाहीतर आम्हाला खासगी कंपन्यांना झटका द्यावा लागेल असं राज ठाकरे यांनी म्हटलंय. वीज बिलाच्या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे मुख्यमंत्री uddhav thackre यांना पत्र पाठवलेलं आहे. वीज प्रश्नावर राज्य सरकारचं दुर्लक्ष होत असल्याचं राज ठाकरे यांनी या पत्रामध्ये म्हटलेलं आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यातल्या चोपड्यामधली बातमी आहे, कारण वाढीव वीज बिलाच्या विरोधामध्ये चोपड्याच्या तहसीलदार कार्यालयासमोर नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलेलं आहे. आपण बघितलं तर राज्यभरामध्ये या लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेक ठिकाणी वाढीव वीज बिल आलेली आहेत, परंतु कोरोनाच्या पार्श्वभूमीवर परवानगी नाकारल्यानं लॉकडाऊनच्या नियमांचं पालन करून तहसीलदार अनिल गावित यांच्या दालनामध्ये वीज मंडळाचे अधिकारी श्री सावकार यांच्याशी वीज ग्राहकांनी सुमारे एक तास चर्चा केली, परंतु शंकांचं समाधान आणि निरसन न झाल्यानं आंदोलनकर्त्यांनी लॉकडाऊन नंतर आमरण उपोषण करण्याचा इशारा देऊन या आशयाचं निवेदन तहसीलदारांना दिलेलं आहे. यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन पुन्हा परतूया. पहा फक्त News18 Lokmat. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय वायुदलानं राफेल विमानांना हवेतच इंधन भरतानाचे फोटो शेअर केलेले आहेत. आता आपण बघितलं तर फ्रान्सपासून अंबाला दरम्यान प्रवासामध्ये फ्रान्सच्या वायुदलाच्या मदतीनं राफेलमध्ये इंधन भरण्यात आलेलं आहे. राफेल हे अतिशय तंत्रज्ञानानं सज्ज अशा प्रकारचं हे लढाऊ विमान आहे आणि ते आता भारतीय लष्कराच्या ताफ्यामध्ये दाखल झालेलं आहे. ही दृश्य आपण बघतोय, हवेतच इंधन भरतानाचे हे फोटो आहेत राफेलचे. भारतीय वायुदलानं हे फोटो शेअर केलेले आहेत. राफेल विमानांना हवेतच इंधन भरतानाचे फोटो आहेत. फ्रान्सपासून अंबाला दरम्यानच्या प्रवासामध्ये फ्रान्सच्या वायुदलाच्या मदतीनं राफेलमध्ये इंधन भरण्यात आलेलं आहे. वायुदलानं हे फोटो शेअर केलेले आहेत. आपण बघतोय की राफेल विमान आता थोड्याच दिवसामध्ये भारतीय वायुदलामध्ये सामील होतील आणि भारताचं वायुदल किंवा भारताचं जे सामर्थ्य आहे वायुदलाचं ते नक्कीच वाढणार आहे. राफेल विमानं जी आहेत ही राफेल विमानं तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं खूप प्रगत अशी आहेत आणि त्यामुळे भारतीय वायुदलाला एक मोठी शक्ती मिळणार. आणि याबद्दलच बोलण्यासाठी आपल्यासोबत लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर आहेत. शेकटकर सर, हे फोटो वायर शेअर करण्यात आलेले आहेत, खरंच एक अभिमानाची गोष्ट आणि एक नवं तंत्रज्ञान आपल्याला पाहायला मिळते, थोडक्यात सांगाल सर?
अगदी बरोबर आहे. जे हे विमान येतात ते ह्याला आपण म्हणतो मिड एअर फिक्सिंग, म्हणजे वायू क्षेत्रात असतानाही विमान उडत असताना आणि ह्याच्याबरोबर विमान असतं वाहतूक विमान, जसं आपल्याकडे
हम्म हम्म हम्म
पेट्रोल पंप येते, त्या विमानात पण एव्हिएशन फ्युल असतं त्याला. आणि ह्याच्यामध्ये असतात आपण पाहताय की.
हम्म हम्म अगदी शेकटकर सर, तुमचा आवाज स्पष्ट पोहोचत नाहीये. आपण बघितलं लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकर आपल्या सोबत होते, त्यांचा आवाज येत नसल्यामुळे त्यांना आपण अधिक माहिती नंतर घेणार आहोत. पण यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News18 Lokmat.